महाराष्ट्रातील आठ हजार आठशे एकराहून अधिक जमीन अदानी घेणार विकत. या दोन शहराची मालकी अदानीकडे. जर तुम्हाला real estate व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. एकूण अठ्ठ्याऐंशी प्रॉपर्टी विकत घेण्याची तयारी अदानी समूहाने दाखवली असून हा काही हजार कोटींची व्यवहार असणार आहे. अदानी समूहाची real estate ब्रांच असलेल्या अदानी प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेडकडून महाराष्ट्रातील काही हजार एकर जमीन विकत घेतली जाणार आहे. भारतीय उद्योग क्षेत्रात एक काळ गाजवणारा सहारा समूहाच्या अनेक मालमत्ता अदानी समूहाकडून विकत घेतल्या जाणार आहेत. या संदर्भात अदानी समूहाने सकारात्मक निर्णय घेतला असल्याचे वृत्त इंडिया टुडेने दिलं आहे. अदानी समूहाने घेतला पुढाकार. सर्वोच्च न्यायालयासमोरील दीर्घकाळापासून सहारा समूहासंदर्भात वाद सुरू आहे. Securities and Exchange Board of India Sahara समूहाला गुंतवणूकदाराचे पैसे परत करण्याचे निर्देश देत असल्याच्या पार्श्वभूमीवर आता अदानी समूहाने सहाराच्या मालकीच्या प्रॉपर्टी विकत घेण्याची तयारी दाखवली आहे. या कराराची पार्श्वभूमी सहारा समूहाने गुंतवणूकदाराचे चोवीस हजार तीस कोटी रुपयांची परतफेड करावेत असा आदेश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत. या आदेशानंतर कालांतराने सहारा समूहाने काही मालमत्ता विकल्या आणि सेबीकडे परतफेड करण्यासंदर्भातील सुमारे सोळा हजार कोटी जमा केले. म्हणून सहारा करत आहे संपत्तीची विक्री. मात्र नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये सुब्रत रॉय यांच्या मृत्यूनंतर जास्तीत जास्त मूल्य असलेल्या मालमत्ता विक्रीला काढून त्यामधून पैसा उभा करण्याचा एकमेव मार्ग समोर असल्याचे निश्चित झाले आणि तसाच निर्णय घेण्यात आला. बाजाराची फारशी चांगली नसलेली परिस्थिती, विशेषार्ह खरेदीदाराचा अभाव आणि समूहाविरोधात चालू खटल्यामुळे मालमत्ता विकण्याचे सहारा समूहाचे मागील प्रयत्न अयशस्वी झाले. कोणकोणत्या प्रॉपर्टी विकत घेणार अदानी? ही प्रक्रिया जलद करण्यासाठी आणि कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त किंमत मिळवण्यासाठी सहाराने त्यांच्या उर्वरित बहुतेक मालमत्ता एकाच लॉटमध्ये एकाच कंपनीला विकण्याचा निर्णय घेतला असून या व्यवहारामधील खरेदीदार कंपनी अदानी समूह आहे. सहारा आणि अदानीच्या या करारात अठ्ठ्याऐंशीहून अधिक मालमत्तेचा समावेश आहे. या अठ्ठ्याऐंशी मालमत्तामध्ये भारतातील उच्च मूल्यांच्या जमिनी आणि इमारतीचा समावेश आहे. काही प्रमुख मालमत्तामध्ये महाराष्ट्रातील आठ हजार आठशे एकराची ॲबी व्हॅली सिटी, मुंबईतील हॉटेल सहारा स्टार, एकशे सत्तर एकराची सहारा सिटी आणि वेगवेगळ्या राज्यामधील इतर अनेक मालमत्तांचा समावेश आहे. ॲबी व्हॅली सिटी आणि सहारा सिटीची मालकी अदानीकडे जाणार आहे. एक रकमी करार. प्रत्येक मालमत्तेच्या वैयक्तिक मूल्यानुसार हा व्यवहार झालेला नसून अदानी समूहाने सर्व मालमत्तासाठी एकत्रित रक्कम देणे अपेक्षित आहे.
सर्वोच्च न्यायालयासमोर दाखल केलेल्या अर्जात सहाराने संविधानाच्या कलम एकशे बेचाळीस अंतर्गत पूर्ण न्याय सुनिश्चित करण्यासाठी न्यायालयाच्या अधिकाराचा वापर करून असाधारण संरक्षणाची मागणी केली आहे. टर्म शीटच्या अटीनुसार सहाराच्या मालमत्ता अदानी प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेडला थेट विक्रीसाठी मंजुरी मिळवणे हा प्राथमिक उद्देश आहे. सहाराच्या रंजक विनंत्या. सहारा समूहाने आणखी काही रंजक विनंत्या केल्या आहेत. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाला सर्व अठ्ठ्याऐंशी प्लस अधिग्रहित मालमत्तांना कोणत्याही आणि सर्व नियामक किंवा फौजदारी चौकशी, तपास आणि कार्यवाहीतून सूट देण्याची विनंती केली आहे. सध्या सुरू असलेली चौकशी असेल किंवा भविष्यातील चौकशी असेल, सर्वांमध्ये ही सूट द्यावी अशी अपेक्षा सहाराला आहे.